मुख्यमंत्र्यांची शपथविधी होते का? कारण अशी माहिती मिळते की तयारीला तर सुरुवात झालेली आहे. राजभवन असेल किंवा मुंबईतल्या महत्त्वाच्या ठिकाणी वानखेडेवरती सुद्धा शपथविधी होईल अशी सुद्धा शक्यता आहे आणि या शपथविधीला कदाचित गृहमंत्री आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी जे ते सुद्धा उपस्थित राहण्याची शक्यता आहे. चिन्मय, असं म्हटलं जातंय की हा शपथविधी एक
उपस्थित असतील, त्यामुळे त्यांना वेळ मिळणार नाही. सोबतच जो समारोपाचा कार्यक्रम होईल तेव्हा मार्गदर्शन करण्यासाठी पंतप्रधान मोदी सुद्धा सगळ्या देशभरातले पोलीस कारण तिथे येणार आहेत. पोलीस आयुक्तांची परिषद आहे अशी माहिती मिळते. त्या परिषदेला किंवा त्या कार्यक्रमाला गृहमुळे असल्यामुळे गृहमंत्री सुद्धा या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे. अगदी मणिपूरमधली स्थिती असेल किंवा देशातल्या वेगवेगळ्या ठिकाणांवरची वेगवेगळी परिस्थिती असेल, या सगळ्याच्या अनुषंगाने गृहमंत्री तिथे व्यस्त असतील. समारोपाच्या कार्यक्रमाला पंतप्रधान उपस्थित असतील अशी माहिती असते आणि पंतप्रधान सुद्धा तिथे व्यस्त असू शकतात. त्यामुळे या दोघांची वेळ लक्षात घेऊन कुठेतरी एक तारीख किंवा दोन तारखे किंवा दोन तारखेलाच शपथविधी होईल असं बोललं जात आहे. आणि तोवर जी काही नाराजी आहे किंवा मंत्रिपदांचं जे वाटप आहे ते कसं पार पाडलं जाणार, कारण मंत्रिपदासाठी सुद्धा आरती आपण बघतोय जे घवघवीत यश मिळालेलं आहे, भाजप असेल, शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल यांना, त्यामुळे मुख्य मंत्रिपदासाठी अनेक चेहरे जे आहेत ते उत्सुक आहेत ज्यांना अडीच वर्षांच्या कार्यकाळात संधी मिळालेली नाही.
हो
मग अगदी भरत शेठ गोगावले यांचं नाव सुद्धा माध्यमांमध्ये चर्चेत आलेलं आहे. माध्यमां माध्यमकर्मींनी त्यांना सुद्धा तो प्रश्न विचारलेला आहेच अर्थात मंत्रिपदाबद्दलचा. त्यामुळे मंत्रिपदासाठी जी जी फिल्डिंग आहे ती लावली जाणार. सगळ्यात जास्त जागा भाजपकडे आहेत, त्यामुळे त्यांच्या खात्यात नेमकी किती मंत्रिपदं जाणार.
जास्तीत जास्त मंत्रीपद, बरोबर.
जर मुख्यमंत्रीपद मिळत नसेल किंवा तसा फॉर्म्युला जो आहे तो सेट होत नसेल तर अजित पवार गट असेल, शिंदे गट असेल यांना कुठली खाती दिली जाणार आणि किती मंत्रिपदं दिली जाणार या सगळ्या प्रोसेसला वेळ लागेल असं चित्र आपल्याला सध्या दिसतंय. कारण निकालाच्या दिवशी तुला आठवत असेल आरती, जे चित्र होतं की अगदी एक ते दोन दिवसात शपथविधी पार पडेल, नवं सरकार राज्यात स्थापन होईल, शपथविधीची तयारी सुरू झाली, अशा बातम्या अगदी निकालाच्या संध्याकाळी येत होत्या. पण आता तू बघतेस की जवळपास तीन दिवस होत आलेत निकालाला, पण अजून सुद्धा नेमका मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण आहे हे सुद्धा निश्चित झालेलं नाहीये.
हो
त्यामुळे कुठेतरी जर बहुमत आपल्याकडे आहे तर सबुरीनं भूमिका घ्यावी, कुठली घाई करू नये आणि जास्तीत जास्त आमदारांना नाराज करू नये याकडे तिन्ही पक्षांचा कल असणार आहे.
हम्म
कारण आता स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, विरोधक जरी फारसे प्रबळ दिसत नसले आपल्याला तरी सुद्धा जे सरकार आले किंवा जे बहुमत मिळाले मोठ्या प्रमाणावरचं ते टिकवून ठेवण्यासाठी कुठेतरी सबुरीने भूमिका घेतली जाईल मंत्रिपदाबाबत, मुख्यमंत्रीपदाबाबत, असं चित्र आपल्याला सध्या दिसतंय.
हम्म
आणि दोन डिसेंबरला राज्यात शपथविधी सोहळा जो आहे तो पार पडेल अशा बातम्या आहेत, अशा चर्चा आहेत. त्यामागचं कारण मुख्य गृहमंत्री आणि पंतप्रधान हे पोलीस आयुक्तांच्या परिषदेत व्यस्त असतील असं सुद्धा सांगण्यात येत आहे. पण नेमकं काय घडतंय, अमित शहा कधी येत आहेत महाराष्ट्रात किंवा दिल्लीतल्या शीर्ष नेतृत्वाशी तिन्ही पक्षांच्या नेत्यांची बैठक कधी होते हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असेल. आणि त्यानंतर कदाचित या दोन्ही प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळू शकतील की मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण आहे आणि शपथविधी जो आहे नव्या मुख्यमंत्र्यांचा, नव्या सरकारचा, तो कधी पार पडणार आहे.
नक्कीच आता ह्याच्यामध्ये महत्त्वाची अपडेट हीच आहे की आज मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि आता त्याच्यानंतर नवीन मुख्यमंत्री कोण याची चर्चा पुढचे दोन ते दिवस अशी दोन ते तीन दिवस अशीच चालू राहणार आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं नाव जे आहे, जे एक नंबरला येते ते अर्थात देवेंद्र फडणवीसांचं आहे. पण Eknath Shinde मुख्यमंत्रीपद या ठिकाणी घेण्यासाठी आग्रही आहेत अशी चर्चा आहे. त्याच्यामुळे हे चर्चेचं गुऱ्हाळ आणि हा सत्ता स्थापनेचा जो काही घाट आहे तो लांबलेला आपल्याला बघायला मिळतोय. पण अर्थात भाजपचा आणि महायुतीचा सुद्धा प्रयत्न असेल की पुढच्या तीन ते चार दिवसांमध्ये या ठिकाणी लवकरात लवकर सरकार स्थापन केलं जाईल, कार्यभार जो आहे तो लवकरात लवकर मंत्र्यांच्या हाती सुपूर्द केला जाईल. कारण आपण बघतोय की आता डिसेंबर महिना येतोय, हिवाळी अधिवेशन नागपूरचं जे आहे ते सुद्धा पार पडणार आहे, तिकडे दिल्लीमध्ये संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. त्यामुळे अर्थात नवीन सरकारचा कार्यभार लवकरात लवकर सुरू होणं, नवीन सरकारच्या ज्या काही योजना असतील त्याची अंमलबजावणी होणं, लवकरात लवकर सगळी सिस्टीम चालू होणं ह्याच्याकडेच खरं तर नवीन सरकारचं लक्ष असणार आहे. त्याच्यामुळे आता महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नक्की देवेंद्र फडणवीस असतात की Eknath Shinde असतात हे आपल्याला पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये कळणार आहे. पण या संदर्भातल्या ज्या काही सगळ्या घडामोडी घडतात त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय सखोल विश्लेषणासह, आणि त्यासाठीच तुम्ही अर्थात बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने आमचे सगळे व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला चॅनलवरती पाहता येणार आहेत, त्याच्यासाठी सुद्धा सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉनचं जे बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून सगळ्या अपडेट्स ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.
धन्यवाद.